आता हे एक ऊस तोडा म्हणून शेतकरी मागं लागले आणि ह्याचे तर झेंडे आता दिसायला लागलेत. आता तुम्ही सांगा, ह्याला बांधायला एकतरी वाढ आहे का? आणि पुन्हा वरून काय म्हणतात, लेबर लय पैसे घ्यायलेत, असं करायलेत, तसे करायलेत. आता ह्याला व- बांधायला एक वाढ नाही, वाढ तर नाहीच नसू द्या, पण निस्तामध्ये गवत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
गुड.
तर आता सकाळचे सात वाजलेत. आंघोळ बिंघोळ, चहा नाश्ता काही केला नाही, पण चहामध्ये एक पार्ले खाऊन आता आलो सकाळी सकाळी फडाकडे तोडायला. झाला आज म्हणजे फड संपत आहे, दहा पंधरा काकऱ्या राहिल्या तोडायच्या. ट्रॅक्टर काल तीन चार वाजता भरून गेले आणि दुपारून सगळे लेबर टोळीवर गेले होते, कारण काल मालकानं बकरं दिलं होतं. बकरं म्हणजे बोकड. तर मकर संक्रांतीची जे कर होती ती आम्ही केली नव्हती, त्याच्यामुळं ती काल मंगळवारी केली. म्हणजे काल बकऱ्याचा ते कार्यक्रम होता. मग रात्री आठ दहा वाजेस्तोवर ते चाललं, बकरं कापा कापी, मटण शिजवू शिजवणं, ते पुन्हा लेबरला दारू बिरू सगळं तेच, म्हणजे टोळीवर धिंगाणाच होता म्हणायचं समजा थोडक्यात. तर मग आता सकाळी सकाळी लेबर उठून आंघोळ्या बिंगोळ्या करून आला होता फडामध्ये. ह्या दोन दिवसात गार जरा कमी लागायला लागले, तरी पण गाडीवर थोडं जास्तच लागतंय गार सकाळी सकाळी. तर फड थोडा लांब आहे, तीन किलोमीटर, आणि सकाळचं वातावरण एकच नंबर आहे इकडलं, कारण इथं कांद्याचं शेत, साईडला माळवं बिळवं वांगे, छान सूर्य निघाला आहे. तर तुम्हाला थोडं लोकेशन दाखवतो कसं आहे काय नाही ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब, तसंच एक कमेंट पण नक्की करा. तर चला आपण आपल्या आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया. तर हे बघू शकता आमचे लेबर आता आलेत, गाड्या घेऊन येतो आम्ही टू व्हीलर, कारण फड जरा लांब आहे. आणि हे ऊस आहे, हे आम्ही तोडलं, ह्या हे दिसत असेल तुम्हाला पाचट. आणि तिकडे ते वाळलेलं जे दिसायला लागले ते तेवढ्या काकऱ्या राहिल्या तोडायच्या. उद्या परवा दिवशी हे तोडून टाकायचं. ह्याचं सगळं म्हणजे निसवला हे ऊस, झेंडे दिसायला लागले, त्याला तर बांधायला वाढ पण नाही. आणि दिवस बघू शकता किती छान निघाला आहे. आणि हे इकडं वांगे ते लावलेले आहेत, म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्याचे आहेत. आणि ह्याच्यात कांदे बिंदे होते ह्या रानात, पण सगळं गाजर गवतच झालंय. तर आमचं लेव
काय कांदे होते घरात सुटाई हा लगाडी थांब जरा. पुन्हा लगाडा बेटा
रात्री निलम्यामध्ये किती मन लागला?
थांब लगाड.
तर मंडळी
शंभर सहा किलो कांदे.
आता धरल्यात पाती, सोळा काकऱ्या राहिल्यात, दोन दोन काकऱ्या धरायला हवं आम्ही आता. आणि ऊस बघू शकता तुम्ही, ऊसाची क्वालिटी बिलिटी बांधायला पण वाढ नाही, जसं काय आता पट्टा पडलाय असंच वाटायला लागले. पण अजून कारखाना तीन महिने चालणार आहे आमचा.
तर रात्री बकरं खाऊन दारू बिरू पिऊन जेवण न करून झोपलेले लेबर त्यांच्या गप्पा चालू आहेत. तीन एकरची पट्टी होती पूर्ण पूर्णपणे तोडून टाकली आता. तर बाया अजून नाहीत आल्या, आता बाया पिकअपमध्ये येणार आहेत. <clears throat> चला चालू केलं लेबरनं तोडायला. एक ऊस तोडला आणि हे साईडचं शेत. मंडळी त्या वाळलेल्या लिंबापासून पाती धरल्या होत्या, म्हणजे सोळा काकऱ्या होत्या. ते पार इकडे हो का ह्या कडीला ते पोरगं घागर नाही तिथे ह्याचा बांध आहे ह्या रानाचा. आता लागलंय, आता सव्वा दोन वाजलेत जवळपास. जेवण बिवणं करायचे, ट्रॅक्टर यायलाय आमचं खाली होऊन यायलाय, म्हणजे कारखाना बंद पडलाय काही की दीड वाजता येणार होतं पण अजून आलं नाही, अर्धा तास वरवी झालाय. तर चला सगळे लेबर पळाले ना आंब्याच्या झाडाखाली.
हम्म काल मोठं नाही पाठ पाडे.
हां, काल बकरं कापलेलं मटण आहे, त्याच्यामुळं लेबरची आमच्या गडबड सुटली आहे, गडबड लेबरला. तर मित्रांनो या कामामध्ये भयानक बेजारी, तिकडे काही बी करा पण इकडे येऊ नका अजिबात ऊस तोडायला. एक मध्यमवर्गीय माणसाला सांगावं जे गरीब आहेत ते, ज्यांच्याकडे आधीच पैसा आहे ते बिचारी कशाला येते इकडे असल्या कामात. भयानक बेजारी, अशा घागरीन बिगरीन पाचटीतून घेऊन चालू लागतात. हो का पाचट बघा, ह्याच्यातून जर पाय निष्ठला घागरीचं पाणी आपल्यावरून आपण खाली पाचटीत. तर आता जेवायला करायला एक दीड घंटा जातोय कसा बी आमचा. नारड्यामध्ये घास उतरत नाही तवरच ट्रॅक्टर येत आहे, उभा टाकतं येऊन. पुन्हा लगेच जेवण झालं की उठा उठा सगळेजण गडी. पुन्हा मग डांब बिंब लावा, शिड्या आणा लावा, पुन्हा झालं सुरू मग भरायला भरायला कवर. आता तीन वाजता झालं तर तीन तास कसे बी लागतात, म्हणजे दिवस मावळत आहे आम्हाला. पुन्हा इथून पिकअपमध्ये बसून जायचं, टोळीवर जायला अर्धा तास तर लागतंयच. तीन साडेतीन चार किलोमीटरच्या जवळ टोळी आहे आमची. आता उद्यापासून काही इकडे यायचा म्हणजे शॉर्ट नाही, टोळीजवळच फळ फोडला आहे आम्ही. हाय जरा असा काही तसा काही. तर चला पटा पडल्यासारखीच उसायला लागलीत आम्हाला आताच. हे इथं माल आहे, दोन दिवस झालं वाळायला लागलाय. तर चला तर भर दुपारचा उन्हाका उन्हाचा तडाखा पडला, थंडगार पाणी पिऊ वाटतंय. आणि आत्ताच पाणी बागादारानं भरून ठेवलं हो का ह्या बॅलरमध्ये. पण सगळा गाळ कचरा बिचरा काही बी आहे मध्ये. इथं साईडला पाईप आहे, पाईपलाईन. आता हे एक ऊसतोडा म्हणून शेतकरी मागं लागले आणि ह्याचे तर झेंडे आता दिसायला लागलेत. आता तुम्ही सांगा ह्याला बांधायला एकतरी वाढ आहे का? आणि पुन्हा वरून काय म्हणतात लेबर लय पैसे घ्यायलेत, असं करायलेत तसे करायलेत. आता ह्याला व बांधायला एक वाढ नाही, वाढ तर नाहीच नसू द्या, पण निस्तामध्ये गवत, गुडघ्या इतकं गवत आयचन. आणि परत तुम्हाला सांगतो निस्ता उंदराने उकीर काढलाय मातीनं, मध्ये इचू किडा आणि उकीर काढलेल्या रानात पडलेलं राहतात ऊसामध्ये. बघा हे ऊस कसा आहे ते. आणि शेतकऱ्याची तर तळमळ अशी आहे आता की भयानक, तोडून द्या तिवडून द्या. आणि हे ऊस म्हणजे निसवलेला ऊस जे असतंय ते मधून आतमधून फोंग असतंय, वजन काही देत नाही आम्हाला. मग त्याच्यात आमचा बी घाटा, शेतकऱ्याचा तर काय समजा हायच घाटा, पण वजन दिलं तर आमचं काम असतंय. तर ह्या का इथं आता पाणी सोडलंय बागादारानं ताजं. तर म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा शेतकऱ्याकडून हे पैसे काढतेत, असं करते तसं करते. ह्यांचे ऊस असे असते, एक तर रान ओलं पिच आहे, पाणी दिलंय, ऊस तर तोडायचं आहे, पाणी बंद करायचं काम शेतकऱ्याचं असतंय. एक महिना आधी पाणी बंद करावं लागतंय. आता ह्याच्यात ट्रिप बी भरायचं म्हणलं तर मध्ये जात नाही ट्रॅक्टर, एक वायर भरलं तर सगळं फसून बसतंय. बाहेर आणून भरायचं म्हणल्यावर अख्खा फड बाहेर आणून भरायचं म्हणल्यावर आमच्या बाया विषय संपला. इतकी वाहतूक अन असे असते कान चलून चलून गुडघे दुखायले तर त्यांचं घराणं एक सांगू नका. तर चालतंय, चला सगळे गेलेत आमची फॅमिली झाडाखाली जेवायला, ते निघतो मी पण.
हात धुतलास?
हां, भूक लागल्यावर हात लय पटकन धुतोय मी.
साडेबारा कोटी म्हणजे काय कमी येत नाही.
नुसती कोथिंबीर टाकली का काय मध्ये?
ए माझे उडू नको, जेवाय बस.
होय, नुसती कोथिंबीर टाकली यामध्ये.
एकच रट्टा देईल धरून.
अंडा भुर्जी आहे ती.
अंडा भुर्जी,
ठेवू का?
बाई, मायावती लई खाते अंडा भुर्जी.
बर.
काय द्यास तुला ही चपाती देऊ का भाकर?
ते चपाती. काय झालं आपल्या
अंडा भुर्जी म्हणजे हेच असतं हे.
दादा? मारू नका त्याला.
बाबा जेव ये. चल सोना. माझा राजा लय हुशार आहे.
आता ट्रॅक्टरवर बसायचं आता आज आला.
ह्यांना हाय बकऱ्याचं मटण,
मला हाय अंडा भुर्जी म्हणा.
मला हाय अंडा भुर्जी. मी खात नाही बकऱ्याचं मटण. मंडळी या जेवायला.
हॅलो, राम राम. काय नाही म्हणलं महेशराव काय करायला काय नाही विचारा, तुम्ही उचलला फोन.
या येता.
तर मंडळी जेवण अर्ध पण झालं नाही तोवरच ट्रॅक्टर येऊन उभा टाकले. आता जेवण बिवणं करून उठला सगळेजण. आलंय ट्रॅक्टर फाडामध्ये लावायला चालू आहे, चाललाव गडी गडी. आता भरणारे शिरतेत ट्रॉलीमध्ये, शिडी आणणारे शिडीकड, रस्ता करायचा असला तर आम्ही मोळ्या बिळ्या उचलीत आहो. हे बघू शकता हो का, जस्ट आत्ताच म्हणजे आलंय ट्रॅक्टर. आणि आज ऊन बिन काही नाही, आज आभाळ निघालंय, त्याच्यामुळं शिरवाळ पडलंय सगळं. चला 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 चला, टांगे वटाव बायो, चालू. तर आता लास्टचं वायर राहिले, अजून एक ट्रॉली राहिली आहे भरायची, तिकडे लावली आहे तिला. झाली मागली लेवल झाली, वायर घ्यायला चालू.
बरं दादा रे, तुझी बायको कुठं गेली?
बायको मोळ्या नाही लिया.
बायको मला आली.
तर मित्रांनो आता एक ट्रॉली भरणं झाली, दुसरीची डांबती लावायची चालू आहे. तर हे बघू शकता इकडं आता आमचं लेबर बसलंय सगळं पाचटीत. शिड्यावाल्याने अजून शिडी काही घेतली नाही, आता उचला उचली चालू आहे.
तर चला आता. तर मंडळी आत्ता सहा वाजलेत, दिवस मावळतीला चाललाय आणि आमचं ट्रॅक्टरचं आताशी एक वायर झालंय.
एवढे माणसं बसतात का?
भावांनो, आताशी एक वायर झाले ट्रॉलीचं, दुसऱ्या अजून भरायला चालू आहे. आता दिवस पूर्णपणे मावळून गेलाय. दिवस मावळल्यानंतर आपल्या काही फोन तेवढा भारी क्वालिटीचा नाही की अंधारामध्ये बी शूट करायला. तर तुम्हाला थोडं दाखवतो फडातला नजारा. हे बघू शकता, दुसऱ्या ट्रॉलीचं एक वायर झालंय आणि पहिली तिथं भरून उभा केली आहे. आता हिला थोडं पुढे घ्यायला चालू आहे पुढच्या मालाजवळ. तर चालतंय, इथंच थांबूया आजच्या ब्लॉगला आपण. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि एक कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.